शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूत या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, राज्यातील पर्जन्यावर आधारित जी काही कोरडवाहू शेती आहे ती शेती पाणलोट क्षेत्राखाली आणणे, सोबतच ही शेती दुबार पिकाखाली क्षेत्रामध्ये आणणे आणि या कोरडवाहू क्षेत्रातील लोकांना संरक्षित सिंचन सुविधा निर्माण करून देणे यासाठी सामुदायिक शेततळे ही योजना वरदान ठरत आहे. तर सामुदायिक शेततळ्याची योजना जर शेतकऱ्यांना मिळवायची असेल तर त्यासाठी नेमकं कुठे अर्ज करावा लागतो, त्यासाठी नेमकं किती अनुदान मिळतं आणि कोणते शेतकरी या योजनेमध्ये पात्र आहेत या संबंधीची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आमच्या महायोजना दूत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आम्ही शासकीय योजनाविषयीची माहिती सोबतच सोलार पंपाविषयीच्या माहितीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर नेहमी अपलोड करत असतो, तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील क्षेत्राचं जीवनमान उंचावणे, सोबतच शेतकऱ्यांचा उत्पन्नामध्ये वाढ होणे, शेतकऱ्यांना संरक्षित सिंचन सुविधा उपलब्ध होणे आणि राज्यातील जे काही कोरडवाहू क्षेत्र आहे ते दुबार पिकाखालील क्षेत्रामध्ये आणणे यासाठी राज्य सरकार नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प म्हणजेच पोक्रा या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना सामुदायिक शेततळे ही योजना देत आहे. या योजनेमध्ये आता अत्यल्प आणि अल्पभूधारक शेतकरी अर्ज करू शकतात. त्यासाठी 2 पेक्षा अधिक शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन हा अर्ज करावा लागतो. आता 2 पेक्षा अधिक शेतकरी एकत्रित अर्ज करत असतील तर ते शेतकरी एका कुटुंबातील नसायला पाहिजेत, म्हणजे वेगवेगळ्या कुटुंबातील शेतकरी असायला पाहिजेत. आता या शेतकऱ्यांना दोन टाईपचे, दोन पद्धतीचे हे शेततळे मंजूर होत असतात. त्यामध्ये एक हाफ डगआउट शेततळ म्हणजेच आपल्या शेतामध्ये जमिनीवर बांध टाकून शेततळ उभारता येतं, तर दुसरं पूर्ण जमिनीखाली खोदकाम करून आपल्याला शेततळ उभारावं लागतं. तर अशा पद्धतीत शेततळ्याची माहिती आपण बघणार आहोत. आता आपण हाफ डगआउट म्हणजे जमिनीच्या वर बांध घालून शेततळ्यासाठी अस्त्रीकरणासहित किती शासकीय अनुदान मिळतं आणि त्यासाठी आपल्याला किती बाय किती शेततळ शेतात घ्यावं लागतं, त्यामध्ये किती घनमीटर पाणीसाठा असतो आणि त्यासाठी शासकीय अनुदान हे किती असतं याची माहिती बघूयात. त्यामध्ये जर सर्वप्रथम आपण बघितलं तर 100 बाय 100 आणि त्याची खोली जर 3 मीटर एवढी घेतली तर त्यामध्ये 30,000 घनमीटर एवढा पाणीसाठा निर्माण होतो आणि त्यासाठी शासकीय अनुदान हे 14 लाख रुपये एवढं मिळत असतं. त्यानंतर 44 बाय 44 आणि त्याची खोली आपल्याला 5.4 या एवढं जर आकाराचं क्षेत्रफळाचं आपण शेततळ घेतलं तर त्यामध्ये आपल्याला 10,000 एवढा घनमीटर पाणीसाठा मिळतो आणि त्यासाठी 5,56,000 रुपये एवढं अनुदान मिळतो. 41 बाय 41 आणि खोली 5 मीटर यामध्ये 8,000 घनमीटर एवढा पाणीसाठा मिळतो आणि त्यासाठी शासकीय अनुदान हे 4,80,000 रुपये एवढं मिळतं.
नंतर 34 बाय 34 आणि खोली 5.7 एवढं जर आपण आकाराचं शेततळ घेतलं तर त्यामध्ये 5000 एवढा घनमीटर पाणीसाठा असतो. तर त्यासाठी शासकीय अनुदान हे 3,39,000 एवढं आपल्याला मिळतं. त्यानंतर 24 बाय 24 आणि खोली 4 मीटर एवढी जर असेल तर 2000 एवढा घनमीटर पाणीसाठा मिळतो. तर त्यासाठी शासकीय अनुदान 1,75,000 रुपये एवढं मिळतं. आणि 14 बाय 14 आणि खोली 3 मीटर या एवढं जर आपण आकाराचं क्षेत्र घेतलं तर त्यामध्ये 500 घनमीटर एवढा पाणीसाठा मिळतो आणि त्यासाठी शासकीय अनुदान हे 65,000 रुपये एवढं मिळतं. तर हे होतं हाफ डगआउट साठी मिळणारं अनुदान. तर आता आपण खोदकाम करून म्हणजेच फुल डगआउटच्या अस्त्रीकरणासहित शेततळ्यासाठी किती बाय किती आपल्याला शेततळ घ्यावं लागतं, त्यामध्ये किती पाणीसाठा होतो आणि त्यासाठी शासकीय अनुदान किती मिळतं याची माहिती बघूयात. आता यामध्ये आपण 100 बाय 100 आणि 3 मीटर यांची जर खोली असेल तर त्यामध्ये 30,000 एवढा घनमीटर पाणीसाठा होतो आणि त्यासाठी 20 लाख रुपये एवढं अनुदान मिळतं. 60 बाय 60 आणि खोली जर 3.1 एवढी असेल तर त्यामध्ये 10,000 एवढा पाणीसाठा होतो. म्हणजे हा पाणीसाठा घनमीटर मध्ये आहे आणि त्यासाठी 7,53,000 रुपये एवढं अनुदान मिळतं. त्यानंतर 55 बाय 55 आणि 3 मीटर जर याची खोली असेल तर 8,000 घनमीटर एवढा पाणीसाठा होतो आणि त्यासाठी शासकीय अनुदान हे 6,37,000 रुपये एवढं मिळतं. आता 50 बाय 50 जर शेततळ असेल आणि त्याची खोली जर 2.7 मीटर एवढी असेल तर त्यामध्ये 6,000 एवढा घनमीटर पाणीसाठा होतो आणि त्यासाठी शासकीय अनुदान हे 5,01,000 रुपये एवढं मिळतं. 45 बाय 45 जर एवढं आपलं शेततळ असेल आणि त्याची खोली 2.8 मीटर एवढी असेल तर त्यामध्ये 5,000 एवढा घनमीटर पाणीसाठा होतो आणि त्यासाठी शासकीय अनुदान हे 4,18,000 रुपये एवढं मिळतं. 40 बाय 40 एवढं जर आपलं शेततळ असेल आणि त्याची खोली जर 3 मीटर एवढी असेल तर त्यामध्ये 4,000 एवढा घनमीटर पाणीसाठा होतो आणि त्यासाठी शासकीय अनुदान हे 3,95,000 एवढं मिळतं. आता 35 बाय 35 आणि त्याची खोली 3 मीटर एवढी असेल तर त्यामध्ये 3,000 एवढा घनमीटर पाणीसाठा होतो आणि त्यासाठी 2,71,000 रुपये एवढं शासकीय अनुदान हे मिळत असतं. 30 बाय 30 जर आपण शेततळ घेतलं आणि त्याची खोली जर 2.8 एवढी असेल तर त्यामध्ये जवळपास 2,000 घनमीटर एवढा पाणीसाठा होतो आणि त्यासाठी शासकीय अनुदान हे 2 लाख रुपये एवढं मिळतं. ऑनलाईन फॉर्म भरत असताना आपल्याला आपले काही कागदपत्र अपलोड करावे लागतात, त्यासोबतच काही हमीपत्र आहेत ते सुद्धा अपलोड करावे लागतात. आता हा ऑनलाईन अर्ज भरल्यानंतर आपल्या गावातील जी कृषी ग्राम संजीवनी कृती समिती आहे त्या समितीने आपला अर्ज मान्य केल्यानंतर आपल्याला हे शेततळ खोदता येतं. तर ही होती सामुदायिक शेततळ्याविषयीची माहिती, जी की पोखरा योजनेअंतर्गत सामुदायिक पद्धतीने आपले शेतकरी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. तर मंडळी, ही माहिती आपल्याला कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि सोबतच हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांसोबत शेअर करा. धन्यवाद.